देशाची सर्वात मोठ्या लोकसभा निवडणुकीचे निकाल उद्या जाहीर होणार आहेत. मुंबईतल्या मतमोजणी केंद्रांवर जय्यत तयारी केली जाते. मतमोजणी केंद्राबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तयार केला जाणार आहे. दरम्यान शिवडी मतमोजणी केंद्राबाहेर तयारीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या लोकसभेच्या रणधुमाळीनंतर उद्या लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे. तत्पूर्वी मतमोजणी केंद्रावरती जोरदार तयारी आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या मी उपस्थित आहे शिवडी मतमोजणी केंद्रावरती, जिथे दक्षिण mumbai आणि दक्षिण मध्य mumbai या दोन्ही मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती केली जाणार आहे आणि या मतमोजणी केंद्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे, जेणेकरून जे शिवसैनिक, जे सर्वसामान्य जनता येईल त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी या मतदान मतमोजणी केंद्राच्या बाहेर करण्यात येणार आहे. त्याचसोबत शंभर मीटर अंतरावरती ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. त्याचसोबत मतमोजणी केंद्राशी संबंधित मतमोजणीशी संबंधित प्रतिनिधी, त्याचसोबत उमेदवार व त्यांचे निवडक प्रतिनिधी यांनाच या केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. सगळ्यांचे I D cards check करूनच आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे, अशी माहिती, अशी सूचना आयोगाकडून दिली गेली आहे. आता उद्या या सेना विरुद्ध सेना लढाईमध्ये महाराष्ट्रामध्ये नक्की कोण बाजी मारणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह सीमा आडे, zee चोवीस तास, mumbai.